जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. हल्लीच उपासना शिबिर झालं. या उपासना शिबिरामध्ये अनेक भक्तांनी हजेरी लावली होती. या शिबिराचे काही सुखद आणि काही वाईट अनुभव मला या ठिकाणी सांगायचे आहे. आता अनुभव सांगण्याचं कारण म्हणजे सिंपत्ती घेणे हे नव्हे, तर येणाऱ्या काळामध्ये जी काही शिबिरं होतील त्या शिबिरासाठी माझ्याकडे येण्यासाठी जे भाविक भक्त उपासक उत्सुक असतील त्यांची रूपरेषा आणि दिशादर्शक ठरवणे यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे नेमकं काय, माझ्याकडे शिबिरासाठी कोणी यावं आणि कोणी येऊ नये त्याचे काही नियम आजपासून मी ठरवत आहे, कालपर्यंत ठरवले नव्हते, त्यासाठी हा सविस्तर व्हिडिओ. वाईट सुरुवात किंवा वाईट अनुभव सांगण्याआधी सुखद अनुभव सुद्धा सांगूया. उपासना शिबिर अतिशय उत्तम झालं. ज्यांनी ज्यांनी माझ्याकडे उपासना शिबिर केलं असेल त्यांना कल्पना आहे की जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजाद्वारा संचालित दैवीय उपासना शिबिरामध्ये चौदा घंटे पंधरा घंटे एवढं प्रदीर्घ काळाचं हे शिबिर चालतं, ज्यामध्ये सर्व व्यवस्था चोख पार पाडली जाते, जेवणापासून नाश्त्यापासून चहा पाण्यापर्यंत. तर ते थेट थिअरी, प्रॅक्टिकल आणि तुमची खाजगी प्रश्नोत्तरे, तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी सोडवणे असे सर्व टप्पे ह्या चौदा ते पंधरा तासाच्या शिबिरामध्ये आम्ही घेत असतो. ज्यांनी ज्यांनी शिबिर केलं त्यांना चांगली कल्पना आहेच. पुढच्या काळामध्ये सुद्धा बरेच जण उत्सुक आहे. अशामध्येच सुखद अनुभव असा की नुकत्याच झालेल्या उपासना शिबिरामध्ये जर्मनीमध्ये स्थित असणारं सांगलीचं चाफेकर कुटुंब आलं होतं. स्वतः जर्मनीमध्ये स्थित असून ते भारतामध्ये आले. भारतात येऊन त्यांनी सांगलीच्या मूळ गावी त्यांचं घर उघडलं आणि तिथून ते देऊळगाव राजाला आले. ही जी त्यांची बुकिंग होती ही त्यांनी सहा महिने आधीच घेतलेली होती. येथे कोणाला असं वाटायला नको की जर्मनीवरून आल्यामुळे मी थेट त्यांना घेतलं. जर्मनीवरून येऊ, अमेरिकेवरून येऊ, कुठून जरी आले तर बुकिंग शिवाय इथे आम्ही शिबिर भरवत नाही. कारण चौदा ते पंधरा घंट्याचा वेळ द्यावा लागतो, तो एक अन दोन माणसांसाठी आणि ऐन वेळेवरती मी कसा अरेंज करणार, त्याचं नियोजन पूर्वनियोजितच असावं लागतं. तर सहा महिन्यापूर्वीची चाफेकर कुटुंबाची बुकिंग होती जी जर्मनीमध्ये स्थित आहे. कौतुकाचा विषय हा की परदेशामध्ये स्थित असून सुद्धा त्यांना मातृभूमीबद्दल असणारं प्रेम, उपासना शिकायबद्दल असणारी आसक्ती आणि चिकाटी हे गुण मला प्रचंड आवडले. जे ते व्यक्ती होते स्वतः ते सांगत होते की सर, मी तुम्ही दिलेला जगदंबेचा फोटो जर्मनीमध्ये नेऊन ठेवणार, तिथे साधना करणार, मला काय काय अनुभव येतील. त्यांची उत्सुकता पाहून माझ्या मनाला खरोखर समाधान वाटलं की नाही गड्या, आपल्या शिबिराचा प्रचार आता खरोखर साता समुद्रापार सुरू आहे. आता वाईट आणि कडू अनुभवाबद्दल बोलूया. जसं म्हणतात ना, तोंडामध्ये गोड घास आल्यावर एक घास कारल्याचाही येतो, तसा हा गोड सुखद अनुभव आला, त्यानंतर एक कडू अनुभव आला तो असा.
सांगली जिल्ह्यामधील वाळवा तालुक्यातील कासेगाव नावाचं शहर, म्हणजे खेडं आहे बहुतेक ते, कासेगाव गाव आहे. म्हणजे मी गेलोय नाही कधी, पण गाव कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. येथून दोन व्यक्ती उपासना शिबिराला आली. त्यांची नावं मी या ठिकाणी गुपित ठेवतो. दोनही व्यक्ती राजकारणी आहेत. येऊन बसली, शिबिर केलं. शिबिरामध्ये त्यांना ज्या काही सिद्ध वस्तू असतात त्या वस्तू आम्ही दिल्या, बांधी करून दिली. आणि त्याबरोबरच बांधी म्हणजे आम्ही नारळ देत असतो. बांधी म्हणजे इतर कुठल्या जादूटोण्याच्या वस्तू आम्ही देत नाही. उपासना काळामध्ये घराचं संरक्षण व्हावं यासाठी एक सिद्ध केलेला नारळ, एक सुपारी, फोटो असं साहित्य असतं. ते त्यांना ती किट आहे ती आमची, ती आम्ही त्यांना दिली. ते बसले समोर. ते म्हटले, सर आमच्या आयुष्यामध्ये प्रचंड अडीअडचणी आहेत, आम्हाला यातून बाहेर काढा. मी स्वतः मला जे काही जाणवलं त्यांना सांगितलं. आता बरेच मुद्दे मी सांगितले, ते त्यांच्या खाजगी आयुष्यातील निगडीत आहे. त्यामध्ये बऱ्याच त्यांच्या नातेवाईकांची नावं ओपन झाली आहे, त्यामुळे मी ते नातेवाईकांची नावं त्यांचे खाजगी मुद्दे कुठलेच सांगत नाही. फक्त एकच मुद्दा इथे सांगतो. मी त्यांना पहिलाच प्रश्न विचारला, बाबूराव नावाच्या कोण्या निर्वंश व्यक्तीची म्हणजे बुडिताच्या व्यक्तीची प्रॉपर्टी तुम्ही भोगत आहात काय? त्यांनी विचार केला. ते म्हटले, हो, आम्ही जी प्रॉपर्टी विकत घेतली ती बाबूरावचीच आहे आणि बाबूरावला मुलगा नाही, फक्त मुली आहेत, बुडिताचीच प्रॉपर्टी आम्ही भोगत आहोत. आणि इतरही बऱ्याचशा गोष्टी मी नंतर सांगितल्या. त्यानंतर ते म्हटले, सर आम्हाला या सर्व प्रॉब्लेममधून बाहेर काढा. म्हटलं, अहो तुम्ही उपासना सुरू करा. मी जी तुम्हाला उपासना शिकवली ती तुम्ही घरी सुरू केल्यावर शंभर टक्के तुम्ही प्रॉब्लेममधून बाहेर याल. त्यावरती ते व्यक्ती मला म्हटले, दोनही व्यक्ती मला म्हटले, सर आम्ही तुमची उपासना करू शकत नाही. म्हटलं, कारण काय? तुम्ही ईश्वराला मानत नाही का? नाही म्हटले, आम्ही जगदंबेचेच भक्त आहोत, पण आम्ही फक्त अनिरुद्ध बापूंच्याच जगदंबेला मानतो, दुसऱ्या देवीला मानत नाही. म्हटलं, अनिरुद्ध बापूंची जगदंबा नेमकी कुठली? म्हटले, भगवती सप्तशृंगी माता. म्हटलं, बर. अहो म्हटलं, अनिरुद्ध बापू स्वतः अंबज्ञ आहेत, चंडिका कुलाचे आहेत. मला जेवढी त्यांच्याबद्दल माहिती आहे तेवढी सांगतो. ते स्वतः श्री सप्तशृंगी आणि रेणुका मातेचे भक्त आहेत. आणि अशा पद्धतीनुसार त्यांचं आणि आमचं दैवत एक येतं. आमचीही माहूरपीठाची परंपरा आहे, सप्तशृंग गडाची परंपरा आहे, त्यांचीही परंपरा तीच आहे. मुळामध्ये आमच्या दोघांची गादी नाही शब्द वापरणार मी, पण इष्टदैवत एकच आहे, आराध्य दैवत एकच आहे, पराशक्ती चंडिका भगवती एकच आहे. ते म्हटले, नाही, पण तुम्ही काही सांगा, अनिरुद्ध बापूंचीच देवी पाहिजे. म्हटलं, अनिरुद्ध बापूंची देवी वणीचीच आहे ना? अहो मग तुम्हाला उपासना करायला हरकत काय? ते म्हटले, अनिरुद्ध बापूंनी दिलेल्या मंत्राशिवाय आम्ही दुसरा मंत्र करू शकत नाही.
म्हटलं बरं ठीक आहे, मान्य केलं. दुसरे व्यक्ती होते, म्हटलं तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे उपासना करण्यासाठी? ते म्हटले आमच्या घरामध्ये देवी चालत नाही. म्हटलं काय? आमच्या घरात देवी चालत नाही. म्हटलं देवी चालत नाही म्हणजे काय? नाही, आमच्या घरामध्ये आम्हाला देवीची पूजा करायला चालत नाही, आम्ही व्यंकट स्वामीचे भक्त आहोत, व्यंकटेश्वराशिवाय आम्ही कुठल्याच देवाला मानत नाही. म्हटलं व्यंकटेश्वराला दोन पत्नी आहेत, लक्ष्मी आणि पद्मावती, त्याही देवीच आहेत ना, त्यांनाही मानता की मानत नाही? शांत बसले, पण नाही आम्हाला देवी चालत नाही. तर मग या ठिकाणी मला एक आवाहन असं करायचं आहे तमाम महाराष्ट्रातील जनतेला, ज्यांना ज्यांना देवी चालत नसेल, ज्यांना ज्यांना देवीची सेवा जमत नसेल, ज्यांचे दैवत वेगळे असतील आणि ज्यांच्या घरामध्ये देवी नावाचा घटकच मान्य नाहीये, ना देवीचा फोटो, ना देवीची मूर्ती, ना देवीचा मंत्र, ना देवीची सेवा, अशा महाभागांनी कृपा करून उपासना शिबिराला येऊ नये. आमचं दैवीय उपासना शिबिर शाक्त संप्रदायावर अवलंबून आहे. यामध्ये महाशक्तीची तांत्रिक उपासना दिली जाते. अनेक गुप्तविधी केले जातात जे मी या ठिकाणी सार्वजनिक करू शकत नाही. जे जे या शिबिराला हजर असतात त्यांना चांगली कल्पना आहे की पुरुषांना आम्ही शर्ट बनियन काढायला लावतो, महिलांचे केस संभार मोकळा करून काय काय त्यांच्यामध्ये ऊर्जेचा स्रोत आम्ही भारतो, तो प्रत्यक्ष इथे अनुभव घेणाऱ्यालाच कळतो आणि हजारो लोकांना अनुभव आहे. पण ज्यांना देवी चालतच नाही अशांनी नेमकं इथं येण्याची गरज काय? म्हणजे विषय असा झाला की तुम्ही त्या ठिकाणी एखाद्या दुकानामध्ये ऑर्डर दिली कपड्यांची, त्या ठिकाणी तुम्ही बुकिंग केली, कपड्यांची ऑर्डर दिलीत, कपडे घेण्यासाठी गेलात, पैसे भरले आणि कपड्याची पिशवी हातात घेतली आणि मग दुकानदाराला सांगताय आम्हाला नग्न राहायलाच आवडतं, आम्ही कधी अंगावर कपडे घातलेच नाही कारण आम्ही भोंगळे आहोत. भोंगळे शब्द वापरतो हा, नग्न शुद्ध भाषेचा शब्द आमच्या भागामध्ये म्हणतात भोंगळे, उघडे, नंगे, नंगचोट. मग तुम्ही दुकानदाराला म्हणता आम्ही भोंगळे आहोत, आम्हाला कपडेच नको आहेत, मग तुम्ही नेमकी बुकिंग घेतली कशाला बाबा? तेच कपडे दुसऱ्या दोन गरजू लोकांना देता आले असते ना. तसं माझ्या उपासना शिबिरामध्ये येण्यासाठी हजारो लोक उत्सुक आहेत, हजारो लोक कमेंट आहेत, सर आमचा फोन उचलला जात नाही. काही काही लोकांचा फोन तीन महिन्यानंतर उचलला गेला, काही लोकांना रडकुंडे येत आहेत पण त्यांना ॲडमिशन भेटत नाहीये. असे हजारो लोक आज वेटिंगवर असताना असे ज्यांना देवी चालत नाही किंवा ज्यांना फक्त अनिरुद्ध बापूंचीच देवी चालते, अजूनही मला कन्सेप्टच कळली नाही की अनिरुद्ध बापूंची सप्तशृंगी, अनिरुद्ध बापूंची रेणुका माता आणि माझी सप्तशृंगी आणि माझी रेणुका माता यामध्ये काय फरक आहे? सप्तशृंगी वणीगडावरच राहते, रेणुका माहूरगडालाच राहते.
अनिरुद्ध बापूंची रेणुका माता किंवा सप्तशृंगी काही जगाच्या वेगळ्या कुठल्या कोपऱ्यातून उत्पन्न झाली असेल किंवा तिचं स्थान कुठं वेगळं असेल, कृपया समोर येऊन सांगावं. एक महान व्यक्तिमत्व आहे डॉ.अनिरुद्ध बापू, मी त्यांचा आदर करतो. फार त्यांनी यज्ञमार्फत, मंत्र उपासनेमार्फत अनेक लोकांना अंबज्ञ नावाच्या संज्ञेमध्ये बसवलेलं आहे. अंबज्ञ फार मोठी संज्ञा आहे. अंबेबद्दल कृतज्ञता असणारा तो अंबज्ञ असे मानणारे ते गुरु आहे. अशा महान गुरुच्या नावाचा पुरस्कार करता आणि त्याच जगदंबेचा अपमान करता, काय बोलावं याला? स्वतःच्या मनाला थोडी तरी खंत वाटली पाहिजे. लाज, लज्जा, शरम हे तर वाटलीच पाहिजे, पण खंत सुद्धा वाटली पाहिजे. मग मी त्यांना प्रश्न केला त्या दोन व्यक्तींना कासेगावच्या, मग तुम्हाला जर देवी चालतच नव्हती किंवा अनिरुद्ध बापूंचीच देवी चालत होती, मग तुम्ही देऊळगाव राजाला आलात कशासाठी? ते म्हटले फक्त आमच्या प्रश्न सोडवून घेण्यासाठी. तुम्ही खडा ना खडा प्रश्नांची नावं सांगता सर्व. काय बोलताय? मी खडा ना खडा लोकांची नावं सांगतो, प्रश्न सोडवतो म्हणून तुम्ही माझ्याकडे याल? अरे मी ज्या जगदंबेच्या नावावरती गादी चालवतो ती तुम्हाला नको आहे. जी जगदंबा माझ्या मुखामध्ये शब्द टाकते ती तुम्हाला नको आहे. ज्या आईच्या भरोश्यावर मी पोट भरतो ती जगन्माता तुम्हाला नको आहे. माझ्यासारख्या अनाथ लेकराला आज हजारो लोकांचा गुरु ह्या पातळीचं जिनी बनवलं ती अंबाबाई तुम्हाला नको आहे. शून्यातून निर्माण होऊन आज लाखो लोकांचं श्रद्धास्थान झालेल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या संस्थेचा अध्यक्ष मला बनवण्यापर्यंत जिनं लायकी माझी नेली ती अंबाबाई जगन्माता आदिशक्ती तुम्हाला नको आहे. तुम्हाला फक्त प्रश्न सोडवायची आहेत. मग हीच प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही माननीय अनिरुद्ध बापूंकडे जायला पाहिजे, बापूंकडून प्रश्न सोडवून घेतले पाहिजे, किंवा इकडे कुठले व्यंकटेश स्वामी आहेत त्यांचे कोणी पुजारी असतील त्यांच्याकडून प्रश्न सोडवून घेतले पाहिजे. तिथे तुमचे प्रश्न सुटले नाहीत म्हणून तुम्ही देऊळगाव राजाला आलात ना, हे तर मान्य करता. मान्य केलं ना त्यांनी. मग आम्ही फक्त प्रश्न सोडवण्यापुरतेच आहोत, आमच्या देवीला किंमत नाही बाकी. हात जोडून विनंती करतो, ज्यांना देवी चालत नसेल अशांनी कृपया येऊ नये. दोन तीन उदाहरणं या ठिकाणी द्यावीशी वाटतात. कोल्हापूरची काही मंडळी आली होती एक महिन्याभरापूर्वी. त्यांनी सांगितलं की आमच्या घरी यल्लम्मा देवी फार जागृत आहे, आम्हाला दुसऱ्या देवीचीच उपासना चालत नाही. म्हटलं अहो मग यल्लम्माचीच उपासना घ्या, रेणुका मातेची उपासना मी तुम्हाला शिकवतो. नाही नाही म्हटले, पण आम्हाला तुमच्या हातचा मंत्र आणि वस्तूही चालत नाही, आमची यल्लम्मा सौंदतीची आहे. मग मी त्यांना हे माझ्या गळ्यातील यल्लम्माचं दर्शन काढून दाखवलं. म्हटलं ही बघा माझ्या गळ्यातील यल्लूबाई सौंदतीचीच आहे ना. नाही नाही म्हटले, पण आम्हाला ते नकोच. माझ्या लक्षात आलं की मामला कुछ गडबड आहे. ते सी I D भाषेमध्ये म्हणतात ना, दया दरवाजा तोड दो कुछ गडबड आहे. तसं मला कळलं खरा विषय यांची यल्लम्मा नाही, काहीतरी वेगळा आहे.
ठीक आहे. आणखीन पुणे जिल्ह्यामधून एक भक्त आले, जे म्हटले सर आम्ही महानुभाव पंथीय आहोत. म्हटलं मग? म्हटले आम्हाला देवीची पूजा करायला चालत नाही. म्हटलं बरं, मग? मग आम्ही म्हटले की त्या ठिकाणी तुमच्या देवीची उपासना करूच शकत नाही. म्हटलं मग तुम्ही आलात कशासाठी? फक्त आमचे प्रश्न सोडवून घेण्यासाठी. मला काय म्हणायचंय, फक्त प्रश्न सोडवून सर्व काही भागतं का? मी फक्त प्रश्न सोडवले म्हणजेच उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या डॉक्टरने तुम्हाला स्टेथोस्कोप लावला, बीपी शुगर चेक केले, तुमची सोनोग्राफी काढली आणि त्यामध्ये तुम्हाला एक दोन रोग सांगितले आणि डॉक्टर म्हणतायत तुम्हाला हे हे रोग आहे, आता त्यावर तुम्हाला प्रिस्क्रिप्शन लिहून देतो, तुम्हाला ही ही औषधं घ्यायची आहेत. आणि पेशंट म्हणतो नाही, मला फक्त रोग कुठला आहे तेवढंच जाणून घ्यायचं होतं, औषधं मला घ्यायची नाही, तुमची औषधं डॉक्टर साहेब तुम्हालाच ठेवा. हा डॉक्टरांचा अपमान नाही, वैद्यकीय खात्याचा अपमान नाही. तसं ज्यांना फक्त प्रश्न सोडवून घ्यायची होती, उपासना अजिबातच करायची नाही, देवीशी घेणं देणं नाही, देवीचं तोंड पाहायला चालत नाही, देवीचं नाव घ्यायला चालत नाही, ज्यांच्या घरामध्ये देवीचा स्थान नाही, अशा सर्व महाभागांनी माननीय महाशयांना हात जोडून विनंती आहे, कृपया उपासना शिबिराला येऊ नये, तुमची आम्हाला गरज नाहीये. काय आहे, दोन तुमच्यासारखे नास्तिकवादी व्यक्ती या ठिकाणी येऊन ॲडमिशन करून स्वतःचे प्रश्न सोडवत असतील तर तुमच्या दोन जणांच्या मागे दोन हजार व्यक्ती वेटिंगवर आहेत जे आस्तिक आहे, जगदंबेला मानणारे आहे, मनापासून तिला आई अंबाबाई कुलस्वामिनी इष्टदेवता मानतात आणि ते उत्सुक आहेत येण्यासाठी. अशांना जागा भेटू द्या. अहो तुमच्या दोघांच्या ऐवजी असे दोन भक्त मंडळी जर बसले तर त्यांना किती आनंद वाटेल, त्यांना किती खुशी होईल. जे चाफेकर कुटुंब जर्मनीवरून आलं होतं, जे जगदंबेचं भक्त होतं, त्यांना त्यांची कुलस्वामिनी मी सांगितली, म्हटलं तुमची कुलस्वामिनी आंबेजोगाईची जोगेश्वरी आहे. ते एवढे शॉक झाले, ते म्हटले सर आत्तापर्यंत आमची परफेक्ट कुलस्वामिनी कोणी सांगितली नव्हती, आम्हाला कोणी तुळजाभवानी सांगायचं, कोणी माहूरची देवी सांगायचं, तुम्ही आम्हाला अगदी परफेक्ट सांगितलं. अशा भक्तांची गरज आहे इथे, तुमच्यासारख्या नास्तिकवाद्यांची नाही. त्यामुळे इथून पुढे एक आवाहन करतो आहे, ज्यांना कोणाला देवीची उपासना चालत नसेल, देवीचा फोटो चालत नसेल, देवीचा मंत्र चालत नसेल, देवीचा चेहरा बघायचा नसेल, देवीचं नाव घ्यायचं नसेल किंवा चालतच नसेल त्यांच्या कुटुंबामध्ये, घरामध्ये आपापली पद्धत आहे, अशांनी कृपा करून माझ्या देऊळगाव राजाला, जगदंबा देवी संस्थानला येऊच नये. असे जर कोणी व्यक्ती इथून पुढे आले, अशांचा लाईव्ह अपमान करण्यात येईल, त्यांचा व्हिडिओ शूट करण्यात येईल, त्यांच्या नाव, गाव, चेहरे आणि पत्त्यासकट या ठिकाणी तो व्हिडिओ अपलोड करण्यात येईल. आणि मग अशांना जर उद्या आमच्यासारख्या देवी भक्तांचा त्रास झाला किंवा एखाद्या देवी भक्तांनी तुमच्या घरी मोर्चा आणला, मग त्याला जबाबदार तुम्ही राहाल. त्यामुळे नास्तिकवाद्यांनी आणि देवी विरोधी घटकांनी या ठिकाणी येऊ नये.
अहो मग आपल्यापेक्षा तर मुस्लिम बांधव बरे. आता तुम्ही म्हणाल मुसलमानांचा पुरस्कार करता का, तर हो, काही अंशी करावा लागतो. अनेक मुसलमान आहेत आमच्या देऊळगाव राजा शहरामधील दोन तीन व्यक्ती मुसलमान असे आहेत ज्यांची नावं घेत नाही, जे जगदंबेचे निस्सीम भक्त आहेत, जगदंबेचं दर्शन घेऊन जातात. त्यांची अडली नडली कामं असल्यास ते माझ्याकडे येतात. उपासना शिबिराबाबतीत सांगायचं झाल्यास आत्तापर्यंत माझ्याकडे पन्नासहून अधिक मुस्लिम कुटुंबांनी स्वतःची हजेरी लावली आहे उपासना शिबिराला. आम्ही जेव्हा कराड सातारा येथे उपासना शिबिर आयोजित केलं होतं तिथे पाच मुस्लिम कुटुंब येऊन गेली होती. जेजुरीच्या शिबिरामध्ये दोन मुस्लिम कुटुंब आली होती. आणि स्वतः माझ्या राहत्या घरी समीर पटेल राहणारा मच्छिंद्रगड, तालुका इस्लामपूर, जिल्हा सांगली येथील समीर पटेल नावाचे मुस्लिम भक्त येऊन गेले. त्यांनी स्वतः रेणुका मातेची उपासना केली. त्यांना साक्षात यल्लम्मा रेणुकेने सौंदतीच्या दर्शन दिलं आणि आज ते कट्टर भक्त आहे. त्यांच्या घरामध्ये त्यांनी रेणुका मातेला स्थान दिलंय. म्हणजे जैन, बौद्ध, त्या ठिकाणी असणारे शीख, ख्रिश्चन, इकडे मुस्लिम, सर्व धर्माच्या लोकांसाठी आपलं मंदिर उघडं आहे. सर्व धर्माच्या लोकांनी आतापर्यंत लाभ घेतलेला आहे. सर्वांनी आतापर्यंत उपासना केलेली आहे. सर्वांना चांगले अनुभव आहे. सर्वांनी त्या ठिकाणी वर्चस्व मान्य केलं जगदंबेचं की नाही आम्हाला अनुभव घडले. कारण जगदंबा धर्म, जात, पंथ, वर्ण, लिंगभेद मानत नाही. ती फक्त भक्त आणि देव एवढंच तिला कळतं. मग त्यांचा आज त्या ठिकाणी एवढा पुरस्कार होत असताना तुमच्यासारख्या नास्तिकवाद्या लोकांचं इथं कामच काय? नास्तिकवाद्यांनी कृपया येऊ नये. जाहीर हकलपट्टी व्हिडिओसहित, चेहऱ्यासहित, नावागावासहित करण्यात येईल. आज मी जे दोन व्यक्ती येऊन गेले त्या कासेगावचे, वाळवा तालुका, जिल्हा सांगलीचे, त्यांची नावं सांगत नाहीये, त्यांच्या खानाखुणा सांगत नाहीये, कारण मला त्यांचा अपमान करायचा नाहीये. पहिली चुकी ईश्वर माफ करतो, परंतु अशा तीन घटना जगदंबा देवी संस्थांमध्ये घडल्यामुळे आतापर्यंत ह्या तिसऱ्या घटनेमुळे मी हा व्हिडिओ बनवायला घेत आहे. अपेक्षा आहे ज्यांना जगदंबेचं वर्चस्व मान्य असेल, तिची शक्ती मान्य असेल त्यांनीच यावं. तुम्ही कुठल्याही पंथाचे असा, तुम्ही गणपतीचे भक्त असा, दत्त महाराजांचे भक्त असा, स्वामी समर्थांचे भक्त असा, शंकर महाराजांचे भक्त असा, नाथपंथी असा, शिवपंथी असा, गाणपत्य किंवा सौरपंथी असा, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. प्रत्येक पंथामध्ये जगदंबा नातं टिकवून आहे. गाणपत्य पंथामध्ये ती गणपतीची माता आहे, शिवपंथामध्ये ती शंकराची अर्धांगिनी स्वरूप आहे, वैष्णव पंथामध्ये ती विष्णूची भार्या आहे, सौर पंथामध्ये ती सूर्याची शक्ती आहे, छाया आहे. सांगायचा उद्देश काय, प्रत्येक पंथामध्ये जगदंबा स्वतःचा एक अवतार टिकवून आहे. त्यामुळे मला कुठल्याही पंथाशी वाकडं नाही. सर्व पंथाच्या लोकांनी यावं, उपासना घ्यावी, स्वतःचं भलं करून घ्यावं. पण आम्हाला देवीच चालत नाही असे असतील ना बाबांनो, घरच्या घरी बसा.
एवढं बोलतो आणि आजच्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. अपेक्षा आहे की या व्हिडिओचा उद्देश सर्वजण समजून घेतील आणि इथून पुढं ज्यांना देवीची उपासना मान्य असतील तेच फक्त उपासना शिबिराला बुकिंग करतील. मी इथं नास्तिकवादी आणि नालायक लोकांची कोडी सोडवायला रिकामा नाही. जय जगदंब, नमो आदेश.